ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः. ओम. आपला अहंकारच आपल्या सर्व समस्यांचे उगमस्थान आहे. आपण कोणीतरी आहोत व आपल्याला कोणीतरी व्हावयाचे आहे हे आपल्याला सिद्ध करायचे असते. अशा वेळी आपला अहंकार जागृत होतो व समस्यांची साखळी निर्माण होते. स्वामी तेजोमयानंदजी परमपूज्य गुरुजी म्हणतात, एकतर सर्वे सर्वा बना किंवा शून्य अस्तित्वहीन बना. आपला अहंकार घालवण्यासाठी कर्ममार्ग, भक्तिमार्ग किंवा ज्ञानमार्ग यांच्या तंत्रांचा कसा अवलंब करावा हे ते आपल्याला विशद करतात. जेव्हा आपण परमेश्वराला शरण जातो व त्याच्या इच्छेनुरूप कार्य करतो तेव्हा आपला अहंकार गळून पडतो. यामुळेच आपली सर्व बंधनांतून सुटका होते व दुःख नाहीसे होते. त्यातूनच आपल्या अनंत आत्मतत्वाचा शोध लागतो. समस्या एक परमपूज्य गुरुजी स्वामी तेजोमयानंदजींनी लिहिली आहे, त्याचं वाचन. आपल्या सर्व समस्यांचे एकमात्र उगमस्थान. समस्या अनेक आणि विविध प्रकारच्या असतात, पण समस्या असणारा मात्र एकमेव असतो. तो म्हणजे मी, करता, समस्यांना सामोरा सामोरे जाणारा. वेदांतात असे म्हटले आहे की तुला काहीही समस्या नाहीत, तूच स्वतः एक समस्या आहेस. आपण जेव्हा झोपी जातो तेव्हा आपल्याला काहीच समस्या नसतात, किंवा ज्यावेळी आपण समाधीमग्न होतो तेव्हाही काही समस्या नसतात, किंवा ज्यावेळी शस्त्रक्रियेसाठी आपल्याला भूल, गुंगीचे औषध देण्यात येते त्यावेळी त्याच्या प्रभावाखाली असल्यामुळे आपल्याला काही कळत नाही. म्हणूनच जेव्हा वेदना असह्य होतात तेव्हा लोकांना झोप यावी असे वाटते. कधीकधी त्यांनी मरावे त्यांना मरावे आणि परत जन्माला येऊ नये असेही वाटते, कारण ते परत जन्माला आले तर परत समस्या उत्पन्न होतील. जेव्हा मी नसतो तेव्हाच फक्त समस्या उत्पन्न होतात. मी असतो तेव्हाच फक्त समस्या उत्पन्न होतात. जेव्हा मी नसतो तेव्हा समस्याही नसतात. काही वेळा लोकांना वाटते की दुसऱ्यामुळे त्यांच्या जीवनात समस्या उद्भवतात आणि ह्या इतरांना दूर सारले तर समस्याच उरणार नाहीत. पण वस्तुस्थिती अशी आहे की मीच माझ्या सर्व समस्यांना जबाबदार असतो. मी ह्या विचाराबरोबर सर्व जग उत्पन्न होते आणि मी हा विचार गळून पडला की जगही नाहीसे होते.
अहंकाराचे स्वरूप. या मी विचारालाच संस्कृतमध्ये अहंकार म्हणतात. हा अहंकार हीच फक्त माझी मुख्य समस्या आहे. प्रथम अहंकार म्हणजे काय हे आपण जाणून घेतले पाहिजे, कारण हा शब्द बऱ्याच वेळा अत्यंत ढिसाळपणे, निष्काळजीपणे वापरला जातो. तो बहुतेक वेळा उद्धटपणा किंवा श्रेष्ठ श्रेष्ठत्वाचा अभिमान दर्शवण्यासाठी वापरला जातो. पण अहंकाराला अनेक पैलू आहेत. ज्या क्षणी मनुष्य म्हणतो की मी अमुक अमुक आहे, त्यावेळी त्याचा अहंकारच बोलत असतो. मी निराश झालो आहे, मी उल्हसित आहे, मी हुशार आहे, हे सर्व अहंकाराचेच प्रकटीकरण आहे. अहंकार अहंगंड अथवा न्यूनगंडाच्या रूपात प्रकट होतो. जो माणूस म्हणतो की मी काहीच कामाचा नाही, तोही त्याचा अहंकारच प्रकट करीत असतो. सर्वसाधारणपणे रोग शरीराच्या एखाद्या विशिष्ट भागात उद्भवतो. यकृताचा रोग फक्त यकृतावरच परिणाम करतो. अस्थमा, दमा फुफ्फुसावर परिणाम करतो, तर हृदयरोग हृदयावर परिणाम करतो. पण कॅन्सर हा शरीराच्या कुठल्याही अवयवात होऊ शकतो. कॅ अहंकार हा कॅन्सरप्रमाणेच आहे. तो कुठेही व कोणातही उत्पन्न होतो. तो कुठेही व कोणातही उत्पन्न होतो. जे लोक म्हणतात आहे किंवा मी फार उदार आहे, त्याच्याही ठिकाणी अहंकार असतोच. चिन्मय मिशनमध्ये वेदांत कोर्समध्ये प्रवेश देण्यापूर्वी विद्यार्थ्यांची मुलाखत घेण्यात येते. गुरुदेवांनी मुलाखत घेतल्यावर बाहेर येत असलेल्या एका अर्जदाराला मी विचारले, कशी झाली मुलाखत? त्याने उत्तर दिले, फारच उत्तम, मी गुरुदेवांना स्फूर्ती दिली. काय हा अहंकार? अहंकाराची बदलती रूपे. सद्दर्शन मध्ये सत्ताविसाव्या श्लोकात श्री रमण महर्षी अहंकाराचे वर्णन करताना म्हणतात, रूपोद्भवो रूपतति प्रतिष्ठो रूपासनो धूतगृहीतरूपः स्वयं विरूपस्वविचारकाले धावत्यहंकारपिशाच एषः.
अहंकाराचे भूत रूपातून जन्मते, ते रूपातच राहते, रूपातच वाढते आणि एका रूपाचा त्याग करून सतत दुसरे रूप धारण करीत असते. पण त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला की ते पळून जाते. ज्यावेळी आपण आत्मसंशोधन करू लागतो तेव्हा आपल्याला कळून येते की अहंकाराला स्वतःचे असे रूपच नसते. आपल्या स्वतःच्या खऱ्या स्वरूपाचे ज्ञान झाले की कळून चुकते की अहंकार हा केवळ अध्यास असतो व तो तात्काळ नष्ट होतो. अहंकार हा ना त्या उपाधीशी तादात्म्य पावले पावल्याने उत्पन्न झालेल्या जीवभावाचे प्रकटीकरण असते. तो स्वतःच प्रकट करीत असतो. जसे मी मनुष्य आहे जातीच्या उपाधीमुळे, मी लठ्ठ आहे देहाच्या उपाधीमुळे, मी अस्वस्थ आहे मनाच्या उपाधीमुळे, मी त्याची पत्नी आहे नात्याच्या उपाधीमुळे, मी भारतीय आहे देशाच्या उपाधीमुळे, मी लायन्स क्लबचा सदस्य आहे गटाच्या उपाधीमुळे वगैरे वगैरे. हे तादात्म्य म्हणजेच अहम, मी होय. अहंकार आपले रूप सदैव बदलत असतो. मी एक नोकरी सोडतो, दुसरी धरतो. एक स्थळ सोडतो, दुसऱ्या स्थळी जातो. एका देशाचे नागरिकत्व सोडतो, दुसऱ्या देशाचे पत्क स्वीकारतो. एखाद्याशी मैत्री सोडून शत्रुत्व पत्करतो. माझ्या व्यक्तिमत्वात नेहमी परिवर्तन होत असते. जेव्हा आपण मर्यादित किंवा सीमित क्षेत्राशी संबंध जोडतो तेव्हा आपण मर्यादित व सीमितच राहतो. लोक संपादित केलेल्या आपल्या कामगिरीशी तादात्म्य पावतात, एकरूप होतात. जेव्हा मनुष्य म्हणतो की मी आता कोट्याधीश आहे, तेव्हा त्याची आर्थिक परिस्थिती जरी बदललेली असली तरी त्याचे व्यक्तिमत्व मर्यादित, सीमितच असते. मर्यादितपणाची भावना. सामान्यपणे विचार केला तर मनुष्याच्या ठिकाणी अहंगंड किंवा न्यूनगंड नसला तरी त्याच्या व्यक्तिमत्वामुळे त्याच्या ठिकाणी मर्यादितपणाची भावना निर्माण होते. त्याला अधिक वस्तू, अधिक सुख मिळवावे असे सतत वाटत असते. यालाही ही मर्यादितपणाची भावनाच कारणीभूत आहे. त्यामुळेच संघर्ष निर्माण होतात. जर मला वाटले की माझ्याजवळ इतरांपेक्षा कमी आहे तर माझ्या मनात मत्सर उत्पन्न होतो. जर मला वाटले की माझ्याजवळ इतरांपेक्षा अधिक आहे तर माझ्या मना ठिकाणी अहंमन्यता.
मिळाले नाही की मी उदास, खिन्न होतो. मत्सर, अहंमन्यता आणि उदासीनता ही सर्व व्यक्तिमर्यादितपणाची लक्षणे आहेत आणि ती दुःख देतात. जेव्हा मी म्हणतो की मी फक्त एवढेच करू शकतो, ते नाही, तेव्हा मी माझ्या सामर्थ्याला मर्यादा घालत असतो. मर्यादितपणात, अपूर्णतेत सौख्य असू शकत नाही. घमेंडीमुळे एखाद्यास वाटते की मी सर्वोत्तम आहे, पण ज्यावेळी त्याला कळते की त्याच्यापेक्षाही खूप श्रेष्ठ लोक आहेत, तेव्हा त्याला मत्सर अथवा दुःख वाटू लागते. रावणाच्या उद्धटपणामुळे त्याला वाटत होते की तोच सर्वश्रेष्ठ आहे, पण हनुमंताने त्याला जाणीव करून दिली की सहस्रार्जुन बाहुबलीने आणि वालीने त्याचा पराभव पराभव केला होता. अहंकारामुळे असुरक्षितता वाटते. कुणीही तपस्या करू लागले की इंद्राला असुरक्षित वाटू लागते. त्याला वाटते ती व्यक्ती त्याचे देवलोकाचे राज्यपद हिरावून घेईल. तो त्याच्या पदाशी तादात्म्य पावल्यानेच त्याला आपली शक्ती मर्यादित आहे, आपण असुरक्षित आहोत असे वाटते. लोभ, मत्सर आणि इतर दुर्गुणही या मर्यादितपणाच्या भावनेतूनच निर्माण होतात. बऱ्याच वेळा लोक त्यांच्या अहंकारामुळे स्वतःच्या चुका कबूल करण्यास अथवा क्षमा मागण्यास तयार नसतात. रावण त्याची चूक कबूल करून रामाची क्षमा मागण्यास तयार नव्हता, कारण त्याचा अहंकार आड येत होता. काही वेळा आपण एखाद्यास दुखवतो, पण क्षमा मागण्याचे मात्र नाकारतो. भगवंताकडून मात्र आपण क्षमेची अपेक्षा करतो. हे भगवंता, मी त्याला दुखवले, त्याबद्दल मला क्षमा कर, ही आपली प्रार्थना असते. मग व्यक्तिशः त्याचीच क्षमा का मागू नये? तो माझा नोकर आहे, माझ्या स्वतःच्या नोकराचीच मी कशी काय क्षमा मागू? असा असतो आपला अहंकार. आपले व्य मर्यादित व्यक्तिमत्व आपल्या आवडीनिवडीस, रागद्वेषास आणि समस्यांना कारणीभूत असते. याप्रमाणे आपल्या सर्व समस्यांचे उगमस्थान आपला अहंकारच आहे. या अहंकारातून कसे सुटायचे? अनेक उपाय. आपण व्यावहारिक उपाय शोधण्यापासून सुरुवात करू. कागद आणि पेन घ्या. समजा तुम्हाला तुमच्या वक्तृत्वाच्या यशाचा अभिमान, अहंकार आहे. या तुमच्या यशास कारणीभूत ठरलेल्या सर्व गोष्टींची नोंद करा. सूची तयार करा.
एक. मी बोलावे यासाठी मला निरोगी अव्यंग शरीराची आवश्यकता आहे. ते शरीर माझ्या आईवडिलांनी मला दिले आहे. ते मी स्वतः उत्पन्न केलेले नाही. मला शिक्षण हवे. दोन. मला शिक्षण हवे. माझे आईवडील व विद्यालयातील शिक्षक यांनी मला ते दिले आहे. समाजानेही माझ्या प्रयत्नांना प्रोत्साहित केले आहे. तीन. मी ज्या आश्रमात वेदांत शिक्षण घेतले तो आश्रम अनेक गृहस्थांच्या आधारावर सुरू आहे. चार. मला बोलण्यासाठी एखादा विषय हवा. माझ्या शिक्षकांनी, गुरूंनी तो विषय मला शिकवला आहे. पाच. मला श्रोते हवेत. कितीतरी लोक माझे वक्तृत्व ऐकतात व मला प्रोत्साहन देतात. त्यामुळेच मला बोलायला आत्मविश्वासाचे बळ प्राप्त होते. सहा. बोलण्यासाठी मला स्थान हवे. अनेक लोकांनी मला स्थान मिळवून देऊन सर्व व्यवस्था सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. जेव्हा मला कळते की अनेक लोकांनी माझ्या यशासाठी मला मदत केली आहे आणि माझे यश त्या सर्व या सर्व घटकांवरच अवलंबून आहे, तेव्हा मी स्वाभाविकपणेच नम्र बनतो. कदाचित तुम्हाला तुमच्या प्रासादतुल्य घराचा अभिमान असेल, पण तुम्ही तुमच्या शहराकडे विमानातून दृष्टिक्षेप टाकाल तर तुमचे घर त्यात एखाद्या ठिपक्यासारखे दिसेल. जेव्हा तुम्ही तुमचा दृष्टिकोन बदलता आणि जास्त विशाल संदर्भातून वस्तूकडे पाहता, तेव्हा तुमचा अहंकार नष्ट होतो आणि तुम्ही विनम्र व्हायला शिकता. कारण मी स्वतःची इतरांशी तुलना करतो आणि माझ्यातील उणीवांची मला जाणीव होते. पण माझ्याजवळ माझे स्वतःचे काही गुण आहेत. मी इतरांशी तुलना करून स्वतःला कमी का लेखावे? अहंकार ही एक जीवत्वाची भावना आहे, जिच्यामुळे आपले व्यक्तिमत्व मर्यादित झाल्यासारखे वाटते. ज्ञानयोग. ज्ञान म्हणजे जाणीव. आपल्या स्वतःच्या खऱ्या स्वरूपाचे ज्ञान योग्य विचारांनी आपल्याला होते. अवस्थेत आपण मी कोण आहे याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी म्हणजे शरीर आहे की मन आहे, हे जर मी नसेन तर कुठल्याही कारणाने माझे व्यक्तिमत्व मर्यादित होऊ शकत नाही.
शोध घेतल्यानंतर जेव्हा कळते की आपण त्या मर्यादित उपाधी साधने नाही, तेव्हा दुःख उरत नाहीत. श्री रमण महर्षी म्हणतात की ज्याला स्वस्वरूपाचे ज्ञान होते त्याला अहंकार नसतो, त्याला दुःख नसते, तो संपूर्णपणे शांत असतो. आपल्या अमर्याद स्वरूपाचा शोध लागला की सर्व दुःखे, सर्व बंधने, आसक्ती वगैरे नाहीशी होतात. फक्त एकमेव अद्वितीय परब्रह्मच सर्वत्र व्याप्त आहे आणि खरोखर तेच मी आहे. मी शरीर नाही, मन नाही, कुठले नाम नाही, कुठला आकार नाही. या सर्वांबरोबर अनाठाही नाहक संबंध प्रस्थापित केल्यामुळे मला हा अहंकार उत्पन्न झाला आहे. याचा विचार करूया. एका फिल्मी अभिनेत्याला, नटाला राजाची भूमिका देण्यात आली. तो घरी राजा नाही, स्टुडिओमध्ये तो राजाचा पोशाख आणि मुकुट वगैरे घालतो आणि तत्काळ त्याच्या व्यक्तिमत्वात परिवर्तन होते. तो आपली भूमिका निभावण्यासाठी सज्ज होतो आणि मी राजा आहे अशी वैशिष्ट्यपूर्ण भावना त्याच्या मनात उत्पन्न होते. याला म्हणायचे तादात्म्य. अभिनेता भूमिकेशिवाय राहू शकतो, पण त्याच्याशिवाय ती भूमिका राहू शकत नाही. अमर्याद अनंताचे मर्यादित अहंकारात कसे रूपांतर होते याबद्दलची ही कथा आहे. ह्या सगळ्या भूमिका गळून पडल्या की आपल्या अनंतत्वाची जाणीव होते. कुठलाही अंक हा मर्यादित असतो, कारण तुम्ही त्यात दुसरा कुठलाही आकडा मिळवू शकता. फक्त अनंत हा असा पूर्णांक आहे ज्यात कशानेही वाढ होऊ शकत नाही, त्यात मर्यादेची भावनाच नसते. हा शोधाचा, जिज्ञासेचा मार्ग आहे. याला ज्ञानमार्ग म्हणतात. तो अत्यंत सूक्ष्म आहे. जे विचारांती आपल्या अनंत स्वरूपास जाणतात, अनुभवतात, ते पूर्णपणे निर्भय होतात. कर्मयोग. कर्म म्हणजे क्रिया. कर्तृत्वाच्या भावनेविना केलेली कर्मे अहंकार दूर करण्यास मदत करतात. अहंकार दोन प्रकारचा असतो, व्यावहारिक किंवा तांत्रिक अहंकार, जसे मी राम आहे, मी भारतीय आहे, मी पुरुष आहे वगैरे. आणि समस्याजनक अहंकार, मीपणा व जीवत्वाची भावना किंवा स्वतंत्र अस्तित्वाची भावना.
ज्यावेळी आपण जगात वावरत असतो त्यावेळी व्यावहारिक अहंकार टाळता येत नाही. समस्याजनक अहंकारामुळेच दुःख प्राप्त होते. याच्यापासून आपण आपली सुटका करून घेतली पाहिजे. जर तुम्ही एखाद्या कंपनीत नोकरीला असाल तर त्याचा अर्थ असा होतो की त्या कंपनीने तुम्हाला काम दिले, प्रतिष्ठा दिली, पद दिले व त्या कंपनीकडून तुम्हाला घे केलेल्या कामाचा मोबदला मिळतो. म्हणून तुम्ही त्या कंपनीसाठीच काम करायला हवे, इतर कोणासाठी नाही. हे तुमचे कर्तव्य ठरते. तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर करून स्वतःचा स्वार्थ साधता कामा नये. त्याचप्रमाणे तुमचे संपूर्ण अस्तित्वच तुम्हाला परब्रह्माकडून दिले गेले आहे. जेव्हा तुम्हाला कळते की ईश्वरानेच तुम्ही जन्माला आल्या दिवसापासून सर्व, तुम्हाला हेही समजेल की तुम्ही ईश्वराचे उपकरण बनून त्याची सर्व विश्वाची सेवा करणे हे तुमचे कर्तव्य आहे. ईश्वर तुमचा स्वामी आहे आणि तुमचे सर्वस्व त्याच्यासाठीच आहे. तुम्ही ईश्वर करता आहात, मी तुमच्या हातातील साधन मात्र, उपकरण आहे. तुम्ही स्वामी आहात, मी फक्त तुमचा सेवक आहे. तुम्ही मला जे काही द्याल ते मी प्रसाद म्हणून स्वीकारीन. हा दृष्टिकोन प्रत्यक्षात उतरणे अत्यंत आवश्यक आहे. सेवक हा नेहमी आपल्या स्वामीची आज्ञा पाळत असतो. त्याच्या स्वतःच्या आवडीनिवडीला स्थानच नसते, म्हणून त्याच्या ठिकाणी अहंकार नसतो. रामचरित हे भगवंता, मी तुझा सेवक आहे हा माझा अभिमान कधीही सुटू नये. मी करण, उपकरण, साधन आहे, कर्ता नाही. मी कर्ता आहे या भावनेपोटीच बंधन निर्माण होते. मी करण आहे, साधन आहे या भावनेने बंधन निर्माण होत नाही. संगीतकाराचा, गायकाचा कार्यक्रम रंगला नाही तर लोक त्यालाच दोष देतात, त्याच्या वाद्याला नाही. आपण जेव्हा भगवंतास शरण जातो आणि त्याच्या इच्छेनुसार वागतो तेव्हा चुकण्याचे भयच नसते. सर्व काही जे चांगले वाईट घडते त्याची जबाबदारी त्याच्यावरच असते. सर्व काही देणारा तोच असतो. मग आपण कशाला कोणाचा मत्सर करायचा?
आपल्याला ज्याची आवश्यकता असेल ते सर्व तो भगवंत आपल्याला देईल. भक्तियोग. भगवत शरणागतीस भक्ती म्हणतात. ईश्वराविषयीचे परिपूर्ण प्रेम आपल्यातील उणीवा, नकारात्मकता दूर करते आणि आपली चित्तशुद्धी करते. भक्तीमध्ये आपण आपली वेगळी ओळख, वेगळे अस्तित्वच गमावून बसतो आणि भगवंतापुढे शून्य, अस्तित्वहीन बनतो. ज्ञानयोगात ज्ञानी व्यक्तीचा अनुभव असतो की मी अमर्याद अनंत ब्रह्म आहे. जेव्हा कोणी संपूर्ण बनतो तेव्हा द्वैत भावना, अहंकार, मर्यादितपणाची भावना यापैकी काहीच उरत नाही. भक्तियोगात भक्ताला वाटते मला अस्तित्वच नाही, सर्वत्र वासुदेवच भरून राहिला आहे. माझी जीवभावना विरघळून जाते, माझा अहंकार मावळतो, नाहीसा होतो. कर्मयोगात अशी भावना असते की भगवान तुम्ही स्वामी आहात आणि मी तुमचे एक साधन आहे. कर्मयोगात द्वैतभावना असते, पण तुम्ही स्वतःला एक सेवक समजता, त्यामुळे अहंकार तुम्हाला त्रास देत नाही. एकतर तुम्ही सर्व काही व्हा किंवा काहीच होऊ नका, अस्तित्वहीन व्हा. आपली समस्या हीच आहे की आपण कुणीतरी काहीतरी बनण्याची इच्छा बाळगतो. आपल्याला जगाला हे दाखवून द्यायचे असते की आपण कुणीतरी आहोत. त्यातूनच अहंकार उत्पन्न होतो. घशात काटा अडकावा तसा अहंकार आपल्याला सतत टोचत बोचत असतो. आपल्यापेक्षा आपल्या मुलाने वरचढ प्रगती केली तर वडिलांना आनंद वाटतो, मत्सर वाटत नाही, कारण त्यांचे मुलावर प्रेम असते. त्याप्रमाणे ज्यावेळी आपण सर्वांवर प्रेम करतो तेव्हा मत्सर वाटत नाही. कुणाचाही मत्सर करू नका. ईश्वर प्रत्येकास काही ना काही देत असतो. याप्रमाणे आपला अहंकार हीच आपली एकमेव समस्या आहे आणि या समस्येवर कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग यांच्या सहाय्याने मात करता येते. आपला अहंकार नाहीसा व्हावा यासाठी आपल्याला धैर्य व सामर्थ्य द्या अशी आपण ईश्वराकडे प्रार्थना करूया. विशिष्ट समस्यांवर उपाय. प्रश्न: स्वामीजी, काही लोक आपल्यातील उत्तम गुण प्रकट करतात तर काही लोक दुर्गुण प्रकट करतात, असे का होते? उत्तर, काही लोक सद्गुण का प्रकट करतात आणि काही त्याच्या विरुद्ध का करतात याचा विचार करण्याऐवजी तुम्ही त्या दोघांचेही आभार मानायला हवेत, कारण त्यामुळे ते तुम्हाला स्वतःला पूर्णपणे जाणून घेण्यास मदत करतात. त्याचा फायदा घेऊन तुम्ही स्वतःमध्ये सुधारणा करा आणि बरे वाईट यापेक्षाही उच्च पातळीवर जाऊन परब्रह्मात लीन व्हा, स्वस्वरूपात स्थित व्हा. प्रश्न, जे काही आमच्या अध्यात्मावरील श्रद्धेची हेटाळणी करतात, जे लोक जे लोक आमच्या अध्यात्मावरील श्रद्धेची हेटाळणी करतात आणि आम्ही निवडलेल्या अध्यात्म मार्गाकडे तुच्छतेने पाहतात, त्यांच्याशी कसे वागावे? उत्तर, तुमची ज्ञाननिष्ठा दृढ करा, म्हणजे तुम्ही त्यांच्या संशयात्मक खोचक प्रश्नांना यथायोग्य उत्तरे देऊ शकाल. शीघ्र प्रत्युत्तर देण्याची कला आत्मसात करा, शिकून घ्या. मी संन्यास घेतल्यावर काही दिवसातच एक माणूस माझ्याकडे आला आणि नखशिखांत माझ्याकडे नजर टाकून मला म्हणाला, हे सर्व सोडून द्या आणि आमच्या रांगेत सामील व्हा. अर्थात त्याच्या रांगेत म्हणजे गृहस्थाश्रमाच्या संदर्भात तो बोलत होता. मी विचारले, का? तर तो म्हणाला की नाहीतर तुम्हाला पश्चात्ताप होईल. मी म्हटले, जीवनात अनेक वेळा पश्चात्ताप झाला आहे, त्यात फार तर आणखीन एकाची भर पडेल. त्यानंतर तो माणूस निरुत्तर झाला. त्याला शब्दच सुचेनात सुचेनात सुचेनात. एकदा एक विद्वान माणूस कबीरदासांजवळ गेला आणि म्हणाला, मला तुमच्याशी शास्त्रग्रंथावर वादविवाद करायचा आहे. कबीरदासांनी विचारले की त्याला त्यांच्याशी वादविवाद करायची इतकी का इच्छा आहे? तेव्हा तो म्हणाला, कारण मला तुमचा पराजय करायचा आहे. कबीर म्हणाले, मी पराजय कबूल करतो. कबीर प्रक्षोभित झाले नाहीत हे पाहून तो माणूस खजील झाला. दुसऱ्या लोकांना तुम्ही तुम्हाला चिडवण्याची संधी देऊ नका. तुम्हाला समर्पक प्रत्युत्तर सुचत नसेल तर चक्क त्यांच्या खोचक बोलण्याकडे दुर्लक्ष करा. देवाने आपल्याला हवा खेळती राहावी म्हणून दोन कान दिले आहेत. एका कानाने ऐकून घ्या आणि दुसऱ्या कानाने बाहेर सोडून नव्हे, फेकून द्या.
प्रश्न, आपण आपल्या कामात यशाच्या पायऱ्या चढू लागलो की सहकाऱ्यांना धाक पडतो की हा पुढे चालला. सहकारी भयभीत होतात, त्यांना मत्सर वाटतो आणि हा केव्हा पडतो याची जणू ते वाट पाहतात. यश मिळण्याच्या आधीच्या त्यांच्या वागण्यात परिवर्तन घडते. अशा परिस्थितीला आपण कसे सामोरे जावे? उत्तर, तुम्ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी उतावीळ होऊ नका. ज्यांना जास्त जबाबदारी पेलण्याच्या तुमच्या सामर्थ्य करण्याचाही प्रयत्न करू नका. तुम्ही जसे असाल तसेच राहा आणि आपले काम आपल्या सामर्थ्यानुसार उत्तम प्रकारे करा. हळूहळू त्यांना तुमच्या सामर्थ्याची कल्पना येईल आणि ते माघार घेतील. चिन्मय मिशन प्रतिज्ञा. सर्वे वयं गोत्रमिव स्म एकं प्रेमादरश्लक्ष्णगुणानुबद्धाः योद्धुं सदा चाखिलदुष्प्रवृत्तीः सेनेव सिद्धा नियताश्च धीराः. सेवा परित्यागमयायुषा च प्रतिग्रहेभ्योऽधिकमेव दानं मनस्वितात् सद्गुणधैर्यमार्गे त्रातुं प्रसादाय भजाम ईशं. प्रभो कृपा ते च शुभाशिषोऽस्मत् द्वाराभितोऽस्मिन् जगति स्रवन्तु. स्वदेशसेवैव च देवसेवा सदेति भो विश्वसिमो दृढं च. जनेषु भक्तिः परमात्मभक्तिः इति स्वकार्याणि च सुष्ठु विद्मः. तेषां प्रपूर्त्यै कृपया प्रभो नो बलं च धैर्यं वितरोपयुक्तम्. ॐ तत्सत्. ॐ.